जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे पेरूची भाजी. त्यासाठी हे दोन पेरू धुवून घेतले. अद्रक लसूण जिरे पेस्ट, ताजी धुवून घेतलेली कोथिंबीर. हे ताजे पेरू आहेत, खूप जास्त नरम पण नाही आणि खूप जास्त कच्चा पण नाही. पेरूच्या फोडी कापून घेते. अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. यातील बी असे काढून घेते. बी कडक असते, जेवताना दाताखाली येते म्हणून काढून घेते. सर्व बी काढून घेतल्या. लहान लहान फोडी कापून घेते. अशा एकसारख्या फोडी करून घेतल्या. आता करू फोडणी. कढईमध्ये तेल. पेरूच्या भाजीला तेल कमीच घ्यायचं. तेल गरम झालं, मोहरी, अद्रक लसूण जिरे पेस्ट लो फ्लेमवर होऊ द्यायचं. एक चमचा धने पावडर, एक लहान चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर. धने पावडर, हळद, मिरची पावडर तेलावर परतून घेते. यामध्ये पेरूच्या कापलेल्या फोडी. अशा साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, रेसिपी मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. कमी साहित्यात झटपट होणारी पेरूच्या भाजीची रेसिपी आहे. चवीनुसार मीठ मिक्स करते. झाकण ठेवून दोन मिनिट होऊ देते. दोन मिनिटानंतर धुवून कापलेली ताजी कोथिंबीर. अशी पेरूची भाजी एकदा करून बघा, घरी सर्वांना आवडेल. कोथिंबीर टाकल्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट वाफेवर होऊ देते. पेरूच्या भाजीला पाणी टाकायचे नाही. दोन ते तीन मिनिट झाले, भाजी शिजलेली आहे. कुठलेही मसाले न टाकता चवदार पेरूची भाजी तयार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी, कमी वेळेत झटपट होणारी चवदार पेरूची भाजी. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.